मंडळी, आपण उपवासासाठी फक्त साबुदाणा खिचडी, भगर किंवा साबुदाण्याचे वडे खातो, पण आज आम्ही तुम्हाला एक छान अशी वेगळी डिश सांगणार आहोत उपवासासाठी. आज आपण बघणार आहोत उपवासाचं Chaat कसं तयार करायचं. होय, अगदी सोपी आणि झटपट तयार होणारी ही रेसिपी आहे. चला तर मग बघूयात की उपवासाचं Chaat कसं तयार करायचं.
त्यासाठी साहित्य लागणार आहे आपल्याला, अगदी घरचंच साहित्य आहे. मी रताळी आणि आलू घेतलेले आहे. यामध्ये साधारण 4 ते 5 2 माणसांचा Chaat आरामात होईल आहे. मी उकडून किसून ठेवलेलं आहे ते. ठीक आहे, आपल्याला याचा एक पॅटीस बनवायचा आहे. पॅटीस बनवण्यासाठी याचं स्टफिंग बनवून घेऊया आपण आणि त्याच्यामध्ये थोडेसे ड्रायफ्रुट्स मिक्स करूया, म्हणजे छान आपला पॅटीस तयार होईल. त्यासाठी या बटाटा आणि रताळाच्या पिसामध्ये थोडंसं मी भगरीचं पीठ घालणार आहे. तुम्ही उपवासाची भाजणी तुमच्याकडे असेल तर ती पण वापरू शकता. ठीक आहे, त्यानंतर आपल्याला वरतून गार्निशिंग करायचंय. आपण हा पॅटीस तयार करून घेऊया आणि वरतून गार्निशिंगसाठी मी हिरवी चटणी केलेली आहे. त्यामध्ये फक्त हिरवी मिरची, कोथिंबीर आणि मीठ एवढंच घातलेलं, थोडंसं लिंबू पिळलेलं, कारण की ही फक्त तिखट चटणी आपण बनवतोय. ज्यांच्या घरी कोथिंबीर खात नाही त्यांनी ही नाही वापरली तरी चालेल, फक्त हिरवी मिरचीची पेस्ट तुम्ही थोडीशी वापरली तरी चालेल. त्यानंतर ही मी आमचूर पावडरची चटणी बनवलेली आहे. आमच्यासाठी आमचूर पावडर पाण्यात मिक्स करायचं आणि त्यामध्ये गूळ टाकायचा, व्यवस्थित मिक्स करून शिजवायचं. त्याला थोडीशी फोडणी मारायची. मी फक्त जिऱ्याची आणि तुपाची फोडणी मारली आज आणि लाल तिखट घातलेलं आहे, त्यामुळे रंग खूप छान आला. तर ही उपवासाला तुम्ही खाऊ शकता. त्यानंतर दही घेतलेलं आहे मी, फक्त यामध्ये मीठ आणि साखर घातली आणि फेटून घेतलंय थोडंसं दही. आणि हा उपवासाचा चिवडा आहे, यामध्ये शेंगदाणे आहेतच, त्यामुळे मी वेगळे शेंगदाणे भाजले नाही, मात्र तुम्ही थोडे शेंगदाणे वरून पेरू शकता. सर्वात पहिल्यांदा आपण काय करणार आहोत, पॅटीस बनवणार आहोत. पॅटीस बनवण्यासाठी उकडलेला मी रताळा घेतलेला आहे, मी. याला आपण छान स्मॅश करून घेऊया. स्मॅश करताना आपण थोडंसं त्याच्यामध्ये पीठ घालणार आहोत. जरुरीप्रमाणे घालावं पीठ, म्हणजे जसा तुमचा व्यवस्थित गोळा झाला आणि तो तव्यावरती छान शेकला जाईल एवढंच पीठ घालावं. साधारण मी 2 रताळे आणि 2 छोटे बटाटे घेतले, त्यासाठी मी 4 चमचे पीठ घेणार आहे. तुम्ही उपवासाचं भाजणीचं पीठ घेऊ शकता किंवा भगरीचं पीठ पण घेऊ शकता. तुम्हाला साबुदाणा असेल तुमच्याकडे, साबुदाणा पण तुम्ही याच्यामध्ये वापरू शकता बारीक करून. मग याची मी पारी करून घेणार आहे. पारी करून त्यामध्ये थोडेसे ड्रायफ्रुट्समध्ये मिक्स करणार आहे, म्हणजे मध्ये एक छान रिकामा पोर्शन राहतो आणि त्याच्यामुळे तो पॅटीस जो आहे तो घट्ट होत नाही, छान सॉफ्ट होतो आणि पटकन तो तुटतो पण. तर आपण असं पॅटीस बनवून भाजून घेणार आहोत. ते आपण ठेवूया.
करायला. आणि तयार झाले की आपण त्याच्यावरती या सगळ्या चटण्यांनी गार्निशिंग करूया.
Chaat सर्व करण्यासाठी एका डिशमध्ये टिक्की घ्यायची, त्यावरून गोड चटणी, हिरवी चटणी आणि भरपूर असं दही टाकायचं आणि उपवासाचा चिवडा टाकून त्यानंतर वरतून परत हिरवी चटणी आणि गोड चटणी टाकून आपला हा Chaat तयार होतो. येणाऱ्या महाशिवरात्रीला हा Chaat नक्की ट्राय करा. Apurva Talnikar, News18 Local, Chhatrapati Sambhajinagar.